उन्हाळ्याची सुरुवात झाली की कलिंगड भेटायला सुरुवात होते आणि आता कलिंगड भेटायला सुरुवात झालेली आहे. स्वस्त पण भेटतात आणि हे पौष्टिक पण असतात. पण याच्या ज्या साली असतात ना, ते आपण कलिंगड वापरल्यानंतर फेकून देतो, पण ते न फेकता हा पदार्थ बनवा आणि वर्षभर टिकवा. तर ह्या कलिंगडाच्या सालीपासनं आज आपण हा छानपैकी पदार्थ बनवणार आहोत. आईस्क्रीमसाठी पण वापरला जातो, केकमध्ये पण वापरला जातो, फालुदासाठी पण हा पदार्थ वापरला जातो. तर कलिंगडची साल काढून घ्यायची, म्हणजे हा जो मागचा काळपट भाग आहे तो काढून घ्यायचा आणि ह्या पद्धतीचे तुकडे करून घ्यायचे आहेत. म्हणजे असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहे. एकसारखे तुकडे करून घ्या. तर बघू शकता तुम्ही, या पद्धतीने तुकडे करून घ्या. तर तुमच्या लक्षात आलंच असेल तर आपण यापासनं टुटी फ्रुटी बनवणार आहोत. असं तर म्हटलं गेलं तर कच्च्या पपईपासनं टुटी फ्रुटी बनवतात, पण तुम्ही कलिंगडाच्या सालीपासनं पण टुटी फ्रुटी बनवू शकतात. तर आता हे स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर बाहेरची टुटी फ्रुटी न आणता घरीच तुम्ही ही टुटी फ्रुटी बनवू शकतात. आता स्वच्छ धुवून घेतलेली आहे. हिला आपण एका चाळणीमध्ये ठेवून द्यायची. त्यानंतर एका भांड्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी एक तांब्या पाणी घेतलेलं आहे, थोडं मीठ घातलेलं आहे आणि आपण 7 ते 8 मिनटं हे उकळून घ्यायची आहे. म्हणजे यामधली काही घाण असली ती बाजूला निघून जाईल. तर बऱ्याचदा काय होतं, टुटी फ्रुटी ऐन वेळेवर भेटत नाही, तर तुम्ही अशी वर्षभरासाठी बनवून ठेवू शकतात व स्टोअर पण करू शकतात. आता हे उकळी आलेली आहे. त्यानंतर याला 5 ते 6 मिनटं झालेले आहेत. एका चाळणीने परत चाळून घ्यायचं, हे पाणी फेकून द्यायचं आहे. आता परत भांडं घेऊया. त्याच भांड्यामध्ये परत मी अर्धा तांब्या पाणी घातलेलं आहे, एक वाटी साखर घातलेली आहे. यासाठी फ्लेवर देण्यासाठी तुम्ही गुलाबजल पण घालू शकता, माझ्याकडे नव्हतं त्यामुळे मी वापरलेलं नाही. आता हे आपल्याला तोपर्यंत उकळून घ्यायचे आहे जोपर्यंत याचा ट्रान्सपरंट म्हणजे ट्रान्सपरंटसारखे दिसत नाही. तर तुम्ही बघू शकता अगदी पाण्यासारखे दिसतात हे. जेव्हा हे पूर्ण म्हणजे शिजल्यानंतर अगदी यांचा जो रंग आहे तो पूर्ण पाण्यासारखा दिसतो, म्हणजे खूप छान असे हे तयार होऊन जातात. आता वाट्यांमध्ये समप्रमाणामध्ये काढून घ्यायची आहे. यामध्ये आपण फूड कलर वापरणार आहोत. हवं तर तुम्ही जो केकच्या क्रीमसाठी कलर असतो ना तो पण वापरू शकतात. तर इथं फूड कलर म्हणतात ना तो घेतलेला आहे. पिवळा रंग आहे, हिरवा रंग आहे, चिमूट चिमूटभर घ्यायचा आहे आणि या ठिकाणी मी हा लाल रंग घेतलेला आहे. हा सुकल्यानंतर गुलाबी होऊन जातो. आता 1 तासासाठी आपल्याला 1 ते 2 तासासाठी ह्या वाट्यांमध्येच ठेवून घ्यायचं आहे. फक्त मिक्स करून घ्या, म्हणजे सर्व कलर एकजीव होतील. तर बघू शकता किती छान रंग आलेला आहे, पिवळा रंग, हिरवा रंग आणि लाल रंग. आता 1-1.5 तासासाठी याच पद्धतीने ठेवायचं आहे.
तर तुम्ही हवं तर दुसरे कलरही वापरू शकता, रंग वापरू शकतात. तर ही टुटी फ्रुटी जर तुम्ही घरी बनवली ना, अजिबात तुमचा विश्वास बसणार नाही की आपण ही घरी बनवलेली आहे. आता एका चाळणीमध्ये सगळं गाळून घ्या, म्हणजे जो रस आहे तो बाजूला करा आणि टुटी फ्रुटी ही बाजूला करा. सर्वच या पद्धतीने काढून घ्यायचे आहेत. हवं तर तुम्ही दुसरे रंग पण वापरू शकतात. माझ्याकडे हे 3 रंग अवेलेबल होते म्हणून मी तेच वापरलेले आहेत. आता पिवळा रंग राहिलेला आहे तो पण काढून घेणार आहोत. कच्ची पपईपासून पण बनवली जाते, ती पण छान होते, पण कलिंगडापासून पण तुम्ही ट्राय करून बघा. आता हे जे राहिलेलं शुगर सिरपचं पाणी म्हणजे हे कलरवालं जे पाणी आहे ते अजिबात फेकून देऊ नका. जेव्हा तुम्ही सरबत बनवाल त्यावेळेस तुम्ही हे वापरू शकता, ते पण खूप छान दिसतं, कलरफुल सरबत दिसतं. आता एका पेपर शीटवरती या पद्धतीने बाजारात मिळताच हे पेपर, टिश्यू पेपर म्हणतात यांना, त्यावरती थोडे थोडे करून काढून घ्या आणि आपल्याला हे 2 दिवस तुम्ही उन्हामध्ये पंख्याखाली मस्तपैकी सुकवून घ्यायचे आहेत. तर बघू शकता तुम्ही, मी यांना 2 ते 3 दिवस उन्हामध्ये सुकवून घेतलेले आहेत. पंख्याखाली पण सुकतात, पण उन्हामध्ये जरा पटकन सुकतात. तर सुकल्यानंतर तुम्ही बघू शकता असे झालेले आहेत आणि पूर्ण सुकल्यानंतर मी काढून घेतलेले आहे. जो लाल रंगाचे होते ना ते मुलांनी जरा जास्त खाऊन घेतलेत आणि हेच 2 रंग त्यामध्ये राहिलेले आहेत. तर बघू शकता तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीला. तर माझी ही रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.